नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्रीमनाचे श्लोक क्रमांक एक. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ. श्लोकाचा अर्थ, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना श्री गणेशात स्तवन करावं हा आपल्या भारतीय संस्कृतीचा एक संकेत आहे. ज्ञानेश्वरीची सुरुवात करताना सुद्धा माऊलींनी गणेशाला वंदन केलं आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा आपल्या अभंग गाथेमध्ये पुढील प्रमाणे गणेशाचा गौरव केला आहे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन मायबाप. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची या. भगवान गणेशाला बुद्धीची देवता असा सन्मान आहे. तेव्हा पहिल्यांदा या बुद्धीला नमस्कार आहे. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा समर्थ अस म्हणतात. एक एक सद्गुणांनी सुद्धा आपलं जीवन कृतार्थ होऊन जात, उजळून निघत. अशा अनेक गुणांचा हा संगम गणेशाच्या एकाच व्यक्तिमत्वामध्ये आहे. हा अनेक गुणांचा अधीश आहे, पण तरीसुद्धा समर्थांना आवडणारे विशेषण अस की तो गणाधीश आहे. तो शिवगणांचा प्रमुख आहे. नवे नवे अशा गुणी माणसांनी नेतृत्व घेण, तसेच नेतृत्व हाती घेऊन काही चांगल्या गोष्टी समाजामध्ये करण हे समर्थांना अतिशय आवडणारी गोष्ट आहे. नाहीतर समाजामध्ये गुणी माणसे खूप असतात हो, गुणाधीश बरेच असतात, पण ते गणाधीश होत नाहीत. म्हणून समर्थांनी त्यांना आवडणारा शब्द प्रथम क्रमांकावर ठेवलाय की गणेशाचे अनेक गुण आहेत, हे सगळे चांगलेच आहेत, पण तो गणाधीश आहे हा समर्थांना जास्त आवडणारा गुण आहे. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, पण मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. या ठिकाणी शंकर पार्वतीच्या पोटी जन्माला आलेला गणेश एवढाच सीमित अर्थ न घेता ओंकार स्वरूप गणेश या अर्थाकडे समर्थ जातात. कारण जेव्हा मनुष्य किंवा कोणीही साधक सगुण रूपाच्या उपासनेकडून निर्गुण रूपाच्या उपासनेकडे वाटचाल करतो तेव्हा मात्र तो ओंकाराची साधना करतो. तेव्हा ओंकार प्रधान रूप गणेशाचे या नियमाप्रमाणे या ओंकार रूपी गणेशाला जो मुळारंभ आहे कशाचा, निर्गुणाच्या उपासनेचा, तेव्हा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा अस गणेशाला वंदन केलं आहे. त्याच्यानंतर आपली जी वाणीची देवता आहे शारदा, तिला वंदन केलंय समर्थांनी. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, कारण ही वाणी चार प्रकारांनी आपल्या देहातून प्रगटते. परा पश्चंती मध्यमा वैखरी, या चतुर्विध वाणीच्या रूपाने जी शारदा माझ्यामध्ये समर्थामध्ये निवास करते त्या शारदेला वंदन केलंय. गणेशाला वंदन करून शारदेला वंदन करून आपल्याला काय करायचंय, आपल्याला कोणता मार्ग चालायचाय, याचं मार्गदर्शन पहिल्याच श्लोकामध्ये समर्थांनी केलंय. गमुपंथ आनंद या राघवाचा, या परमेश्वराला, या रामचंद्राला, या परब्रह्मला प्राप्त करून घेण्याचा हा जो अन्नत चालणारा पंथ आहे या रस्त्याने आपल्याला जायचंय. तेव्हा सर्वांच्या सह आपल्या मनासह आपल्या सर्व इंद्रियांसह या भक्ती मार्गाच्या पथावरती समर्थ आपल्याला घेऊन जात आहे. आणि त्याच्या आधी गणेशाला शारदेला वंदन करायचा हा आपला संस्कृतीचा संकेत ही पाळता आहेत.
तेव्हा आता अन्नत असलेला पथ कसा चालायच, या पथामध्ये चालताना कोणती कोणती पथ्या पाळायची, या सगळ्याच मार्गदर्शन पुढच्या श्लोकापासून समर्थ आपणाला सांगणार आहे. तेव्हा तोपर्यंत गणेशाला शारदेला वंदन करून पहिल्या श्लोकाचा अर्थ या ठिकाणी पूर्ण करूया आणि ओंकार स्वरूप गणेशाला चतुर्विधा वाणीच्या रूपान शारदेला वंदन करून या राघवाच्या पंथाला जाण्याचा निश्चय करूया. जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.